तर जय शिवराय भावांनो, नितीन शेठचा आला सकाळ सकाळी कॉल, म्हणला आपल्याला जायचं पाटसला. मग नितीन शेठ आणि मी निघालो पाटसच्या दिशेने, कारण की आम्हाला महालक्ष्मी शोरूमला जायचं होतं. तर आम्ही पहिल्यांदा दोनमध्ये गेलो, कारण की दोनमध्ये सुद्धा आमचं एक काम होतं. मग दोनमध्ये आम्ही काम केलं आणि निघालो पाटसच्या दिशेने. तो गेला शोरूममध्ये, मी बसलो गाडीतच, त्याने त्याचं काम केलं आणि परत माघारी आला. पाटसवरनं आम्ही परत निघालो भिगवणला, कारण की भिगवणमध्ये एक काम होतं. मग भिगवणवरनं काम केलं आणि निघालो घराच्या दिशेने. घरी आल्यावर घरी काम चालू झालं होतं जिना भरण्याचं. मग गाड्यांना म्हणलो किती जिना भरून झालाय, तर काहीच भरला होता, माल कालवायचं काम चालू होतं. काम कमी आणि भांडणं जास्त. हिंगोलीची गडी होते सगळे, एवढे बेकार भांडणं करायची काय सांगू आता तुम्ही बघा पुढं.
करून दे, फक्त पतला माल करून दे. मुकारे मावण्या तो मावण्याला अक्कल नाही काय, सुधराव सुधराव.
तर बुड्ड्याला केलता यांचा हेड मिस्त्री. बुड्डा एवढा यांना वैताग देत होता की बास, बुड्डा म्हणायचा ही काम चुकतंय, तुम्ही काम आळशीपणा करताय. मग बुड्ड्याची आणि त्यांची बी थोडी किरकिर चालू झाली. वरती सायटी पण मारायच राहिलेला, तर बुड्ड्याला म्हणलो आता सायटी मारून घे, कारण की तू जर हेड मिस्त्री झाला तर कामच होणार नाही काही. तिथून पुढे आलो गावात. गावात आल्यावर भेटले वैभव शेठ कोळपे, दूध कलेक्शन गोळा करून आलते. मग शुभमकडे गेलो, शुभमला म्हणलो मासं बनव एक किलो. शुभमने एक किलो मासं बनवलं, कारण की कामगारांना मासं नेऊन द्यायचं होतं. मग शुभमला म्हणलो आता तुकडं कर, चिरा नको मारू. मासे घेतले, कामगारांना नेऊन दिले. तिथनं पुढं आलो गावात. गावात आल्यावर भेटला डोगेश भाई. मग डोगेश भाई जरा आजारी होता, त्याच्यावर थोडी मस्ती केली पाच दहा मिनिटं. मग आजचा ब्लॉग कसा वाटला, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. चला, जय शिवराय.